मित्रांनो, मी आता आलोय सासरवाडीला. माझ्या साडूचा मुलगा म्हणजेच मोनू हो, तो मला म्हणाला मी आलो इतक्यात मळ्यातून. राम राम मंडळी, पोहोचलो बरं का सासरवाडीला. इथं आंब्याच्या झाड सावली म्हणजे एकच नंबर, त्याच्यामुळे बैल गाई झाडाखाली बांधेल राहते. बरं ते जाऊ द्या, चला आपण घरात जाऊ. अरे रे रे, आम्ही थोडं लेटच झालो बरं का. सगळेजण जेवायला बसले. आम्ही ना दर टायमाला लेट होत राहतो. आता म्हणलो आपण आहे ना यांना जेवू द्या, मग नंतर आपण जेवू. तेवढ्या त्यानं सागर म्हणला, दाजी माझ्याकडे कॅमेरा फिरवा ना. त्याचं जेवण नेमकं झालं होतं. मी त्याच्याकडे कॅमेरा फिरवला ना, तो लय खुश झाला. तो मला म्हटला, दाजी एकच नंबर. हे आमच्या लहान साडूचं पोरग कसं जीप काढीत पा. हाय ना मोठ्या साडूचा मुलगा म्हणून तुम्हाला म्हणतो, काका तुम्ही लय लेट आले. तो जो आहे ना त्या कडाला बसला ना जेवायला, तो आमचा साडूचा मोठा मुलगा, तो बिचारा लय शांत. हे सगळे जेवते तोपर्यंत चला आपण दुसऱ्या रूम मध्ये जाऊन बसू. हे सगळ्यात लहान आहे आमचे साडू. यांचं गाव आहे ना शिंगवे बरं का. त्यांचं ना माझ्याकडे काही लक्ष नव्हतं. त्यांच्या बाजूला त्यांचं चिरंजीव बसेले. तेवढ्यात गोटू मला म्हणतो, गोटू म्हणजे आमचे लहान सासरे त्यांचा मुलगा, दाजी मला घ्या ना व्हिडिओ मध्ये. मला व्हिडिओ मध्ये घेतल्यावर तो इतका खुश झाला का पळूनच गेला. मग काय आम्ही पण जेवण करून घेतले, निघून आलो. घरी आल्यावर आमच्या बांगल्यावरची पाण्याची टाकी भरायची होती. टाकी का भराना म्हणून मी गच्चीवर गेलो, पण आहे ना पाण्याला प्रेशर कमी होता, त्याच्यामुळे टाकी हळूहळू भरली. तर मी वरती आलोच आहे. मी आहे ना मस्तपैकी आपल्या वावराचे फुटेज घेतले, इकडे रस्त्याकडचे पण घेतले. आमचं घर आहे ना थोडं रस्त्याला लगतच आहे. ही पहा आमच्या बंगल्यावरची गच्ची. आता तुम्ही मला म्हणाल तुमचं वावर का दिसलंच नाही. हे बघा मित्रांनो आमचं वावर. या मिरच्या ना घराच्या पाठीमागे थोडा खायापुरता केलंय आणि विकायचं पण काम होतंय. मी ना परत एकदा फुटेज घेतो, सगळ्यांनी पाहून घ्या बरं का. आता मी तुम्हाला गच्चीवर पाण्याच्या टाक्या ठेवलेल्या त्या दाखवतो. हा बघा मित्रांनो, हजार हजार लिटरच्या दोन टाक्या बसवलेल्या आहेत. पहिली जुनी टाकी खराब झाली होती, आता तिने 15 वर्ष काढली, ती कवर टिकल. इथं जो कडाला बसवला आहे ना तो ओव्हरफ्लोचा पाईप आहे, त्याच्यामध्ये नळी लावेल ना, तेवढा काय पाईपचा तुकडा शिल्लक नव्हता, मग तिथं ना नळी बसून दिली. कसा काय वाटला मित्रांनो व्हिडिओ कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, फॉलो करा आणि हा व्हिडिओ शेअर नक्की करा. श्री स्वामी समर्थ मित्रांनो.